वैभवराव पिचड यांच्या प्रचाराची रॅली आपण बघू शकताय. प्रचारामध्ये त्यांचे सुपुत्र यश देखील, यश पिचड देखील आहे. काय सांगशील दादा, कसा प्रतिसाद आहे?
खूप छान प्रकारे प्रचार चालला आहे. सर्वांचा प्रतिसाद खूप आहे आणि सर्वांचं प्रेम पण खूप आहे. आणि अजून मला फक्त अजून एक विनंती असेल की जेवढे जेवढे लोक घरी बसून बघत आहे त्यांचा पण साथ पाहिजे आहे. आणि एवढंच बोलतो आणि धन्यवाद करतो सर्वांचा.
नक्कीच आंबेडकरी चळवळीतील नेते शांतारामजी संगारे हे ठिकाणी प्रचार रॅलीमध्ये दिसत आहे. अनेक दिवसापासून त्यांची भूमिका ते स्पष्ट करत नव्हते, पण या ठिकाणी शांतारामजी संगारे असतील, चंद्रकांतजी सरोदे असतील, पराड असतील आणि गौतमजी रोकडे यांनी सुद्धा वैभवराव पिचड यांना समर्थन केलेलं आहे. रॅलीमध्ये दिसत आहे, काय सांगाल, काय भूमिका आहे?
खरं म्हणजे वैभव भाऊंबरोबर आमची जी काही महत्त्वाची चर्चा होती या तालुक्यातल्या विकासासंदर्भाने आणि आंबेडकरी चळवळीच्या ज्या काही भावना आहेत स्मारकाच्या संदर्भाने त्या आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये आंबेडकरी चळवळीचा जो सत्तेचा जो टक्का आहे तो देण्याच्या संदर्भाने आमची परिपूर्ण चर्चा झाली आणि वैभव भाऊनी आम्हाला शब्द दिला का यापुढे इथून मागं जसं तुमच्याबद्दल आमच्याकडून काही चुकलं असेल तर यापुढे कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा एक मुद्दा, पिचड साहेबांच्या आजारपणाचा जो काही भाग आहे त्या आम्ही साहेबांना भेटायला गेलो, आम्ही साहेबांना तिथं प्रत्यक्ष पाहिलं आणि आम्हाला मनोमन असं वाटतं की या तालुक्यामध्ये सर्व धर्म समभाव ठेवायचा असेल तर वैभव भाऊच्या निमित्तानं या अपक्ष उमेदवारीला आंबेडकरी चळवळीनं सहकार्य केलं पाहिजे आणि ते करण्याचं काम आम्ही करतो.
नक्कीच अनेक दिवसापासून ही भूमिका अस्पष्ट होती आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी या प्रचार रॅलीमध्ये आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते दिसतात.